तुळजापूर येथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यामध्ये उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार राणा जगजितसिंह पाटील व आमदार मधुकरराव चव्हाण, आमदार बसवराज पाटील यांनी उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री अर्जुन खोतकर व खासदार रवींद्र गायकवाड यांच्यावर सडेतोड टीका केली. राष्ट्रवादीचे नेते म्हणून जे जिल्ह्यात वाढले ते आता आपल्या स्वार्थासाठी भाजपात गेले. ते कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्याचे सांगत आहे, मात्र मुख्यमंत्र्यांनी ही योजना होणार नाही असे अनेकदा सांगितले. मग नक्की कोणाचे स्थिरीकरण करण्यासाठी हे भाजपात गेले असा सवाल उपस्थित करत संजय शिंदेंनी मोहिते पाटलांवर नाव न घेता टीका केली. माढ्यातील रांजणी येथे राष्ट्रवादीच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला.
तुळजापूर तालुक्यामध्ये काम करावं अशी आम्ही विनंती करत आहोत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खांद्याला खांद्या लावून या निवडणुकीत काम करावं अशी अपेक्षा मी इथे व्यक्त केलेली आहे. आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुढील काळात एकत्र राहील. ज्या संस्थांमध्ये इतर पक्षांबरोबर, जातीवादी पक्षांबरोबर घरोबा केलेला आहे तो दूर करून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच सत्तेमध्ये राहील अशा ठिकाणी हे देखील निर्धार आम्ही इथे केलेला आहे. मग ती जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, या सर्व ठिकाणी आम्ही दुरुस्ती करणार आहोत. हा देखील विषय जो आहे तो कार्यकर्त्यांसमोर मांडला आहे. पुढील काळात मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार आहे अशातला भाग नाही, आघाडीचा आहे आणि लोकसभेत काम करताना देखील आघाडीचा खासदार म्हणूनच मी काम करणार. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना न्याय देण्याचा निर्धार देखील. विद्यमान खासदारांच्या बद्दल मी काही वेगळं बोलणार नाहीये, परंतु जे उमेदवार आहेत ते पाच वर्ष कुठे होते हा प्रश्न देखील निश्चितपणे विचारावा लागणार आहे. माझा देखील पराभव झाला होता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, परंतु सातत्याने लोकांच्या अडीअडचणी समजून घेऊन सोडवण्याचा जो प्रामाणिक प्रयत्न मी केला होता तसा इतरांकडनं झाला का हा देखील प्रश्न जनसामान्यांच्या मनामध्ये नक्की येणार आहे. सरकारने उस्मानाबादला काहीच दिलं नाही. पालकमंत्री शिवसेनेचे होते, खासदार शिवसेनेचे होते, आताचे जे उमेदवार आहेत तेही शिवसेनेचेच आहेत, परंतु या सर्व लोकांनी सत्ता असून देखील उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एकही प्रकल्प मोठा आणला नाही. उलट आघाडी सरकारच्या काळात जे काही चांगली कामं, मोठी कामं चालू होती ती सर्व कामं बंद पाडली, निधी दिला नाही आणि याच्या व्यतिरिक्त या दुष्काळी परिस्थितीमध्ये जी मदत व्हायला हवी त्याकडे देखील दुर्लक्ष केलेलं आहे. पीक विम्यासारखा महत्त्वाचा प्रश्न तो देखील दुर्लक्षित ठेवलेला आहे आणि सर्वसामान्यांचं दुःख जे आहे ते समजून न घेता, त्यांना मदत न करता त्यांच्या अडचणीमध्येच भर पाडलेली आहे. या सर्व गोष्टी घेऊन लोकांपर्यंत आम्ही जाणार आहोत. बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, जे काही अच्छे दिनचे स्वप्न सांगितलं होतं ते कधीच भंग झालेलं आहे, एकही आश्वासन पूर्ण झालेलं नाहीये.
आणि पालकमंत्री जे आहेत शिवसेनेचे होते, सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री होते, त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलचं काम केलं नाही, महिला रुग्णालयाचं काम केलं नाही. इतर पालकमंत्र्यांनी देखील उस्मानाबाद जिल्ह्याला न्याय दिला नाही, शिवसेनेनेच उस्मानाबादला न्याय दिला नाही. अगदी उद्योग खातं त्यांच्याकडे होतं, परंतु कौडगावच्या एम I D C मध्ये उद्योग आणण्यासाठी साधी पाच वर्षात एक बैठक देखील घेतली नाही. त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यावरती प्रचंड अन्याय शिवसेनेने केलेला आहे. ही सर्व बाब जी आहे ती जनतेसमोर आम्ही मांडणार आहोत. या उलट काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सत्तेत असताना भरीव काम केलेलं आहे. जे काही आपल्याला सिंचनाचं काम दिसतंय, जे काही आपल्याला शेतीला उपलब्ध पाणी दिसतंय, वीज दिसतेय, जे रस्ते दिसतायत, ते सर्व काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेले आहेत. आपल्या भागामध्ये कृष्णा खोऱ्यातलं हक्काचं पाणी आणण्याचं काम आघाडी सरकारने केलं, ते काम बंद पडलंय ते या युती सरकारने. आपल्या भागामध्ये मोठी एम I D C आणण्याचं काम आघाडी सरकारने केलं, परंतु एकही उद्योग इथे आणला नाही. उलट सौर ऊर्जेचा मोठा प्रकल्प जो मंजूर होता, ज्याची निविदा काढली होती, ती निविदा पाच वर्षामध्ये अंतिम झाली नाही. त्यामुळे हे सर्व निष्क्रिय जे काम होतं पाच वर्षाचं ते जनतेसमोर मांडून परत एकदा आघाडी सरकारला आपल्या राज्यात आणणं, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून बंद पडलेला हा जो
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाच्या या संयुक्त बैठकीमध्ये आघाडीचे उमेदवार माननीय आमदार राणा जगजितसिंग पाटील साहेब यांच्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्रित आले असून हा आघाडीचा उमेदवार निश्चित विजयी होणार आहे, याबाबत कुठलंही दुमत नाही आहे. आणि
कोणत्या अजेंड्यावरती आपण तालुक्यामध्ये हे करणार?
तालुक्याचा विकास तसेच जिल्ह्याचा आणि लोकसभा मतदारसंघाचा विकास, या विकासाच्या धोरणावरच आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत आणि यामध्ये यश संपादन करणार आहोत हे नक्कीच आहे.